बोल.
विचारा की.
नाव?
मनोज कुंभार.
राहणार?
मोहोळ.
हे आता तर कुठल्या कुठल्या प्रकारचे गणपती आहेत?
लालबाग आहे, रायगड आहे, महाराजा आहे, रिद्धी सिद्धी आहे, दगडूशेठ आहे, चिंतामणी आहे.
आता हे प्राईस काय आहे एकाची, लहानपासून मोठेपर्यंत?
100पासून 25-30 हजारापर्यंत आहेत.
अच्छा.
9-10 फुटापर्यंत गणपती.
आता मागणी जास्त कोणाला आहे ह्यात?
1.5 फूट 2 फूट घरगुती गणपतीला जास्त आहे.
मोठे आता ह्यात कोणकोणते बनवले आहेत ह्यात?
मोठे आता एक मंगलमूर्ती आहे, लालबाग आहे, रायगड आहे, रिद्धी सिद्धी आहे, महाराजा आहे, लालबाग आहे.
हं, हं, हं. अच्छा. आणि हे आता हे कशाने बनवतो गणपती मूर्ती आपण?
POP.
POP. शाडू बंद झाली का?
शाडू म्हणजे शाडून एवढ्या मोठ्या मूर्त्या होत नाहीत ना.
हं.
वेळ POP चालते सगळीकडे.
जास्त करून POP चालतं आहे. बरं. आणि आता मग किती सेल किती आहे महिना?
एक 700-800 मूर्त्या आहे.
मिनिमम 600. आता विक्री किती झाली सगळ्याची टोटल आतापर्यंत? आता किती विक्री झाली का नाही? अच्छा.
विक्री एक 10% झाली बुकिंग.
10%.